नगरच्या हद्दीतून गांजातस्करी होत आहे,गृह एक्साईज विभाग झोपा काढत आहे काय? किरण काळेंचा संतप्त सवाल. पुणे ड्रग्ज प्रकरणाची पुनरावृत्ती नगरमध्ये होऊ नये यासाठी पोलीस एक्साईज विभाग काय कारवाई करत आहे? अन्यथा काँग्रेसचा एक्साईज विरोधात आंदोलनाचा इशारा. नगर Yuva Dhyeya. पुण्याच्या FC रोडवरील एका नामांकित हॉटेलमध्ये तरुणाई ड्रग्जचे सेवन करतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. नगर शहर व लगतच्या तालुका परिसरातील हायवे लगत असणाऱ्या महाविद्यालय परिसरात रात्री उशिरापर्यंत परमिट रूम, बिअर शॉपी सुरू असतात. या ठिकाणी महाविद्यालयीन युवक युवतींना मद्यसेवनाचे परवानगी नसताना देखील सर्रासपणे मद्य विक्री केली जाते. या ठिकाणी केवळ मद्यच विक्री होते की ड्रग्ज देखील उपलब्ध करून दिले जातात, हुक्का पार्लर देखील या ठिकाणी चालविले जातात अशी चर्चा आहे. पुणे ड्रग्ज प्रकरणाची पुनरावृत्ती नगरमध्ये होऊ नये यासाठी काय प्रतिबंधात्मक कारवाई पोलीस एक्साईज विभाग करत आहे? नगरच्या हद्दीतून गांजातस्करी होत आहे, सरकार झोपा काढत आहे काय? देवेंद्र फडणवीस यांचा गृह विभाग, शंभूराजे देसाई यांचा एक्साईज विभाग काय दिवे लावत आहे, असा संतप्त सवाल लेखी निवेदनाद्वारे शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केला आहे. शहर काँग्रेसने गृहमंत्री नामदार फडणवीस, राज्य उत्पादन शुल्क मंत्री नामदार देसाई, जिल्हा पोलीस अधीक्षक व राज्य उत्पादन शुल्क एक्साईज विभागाच्या जिल्हा अधीक्षकांना याबाबत लेखी निवेदन पाठवून कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा काँग्रेसनं दिला आहे. काँग्रेसच्या वतीनं पाठविण्यात आलेल्या निवेदनात काळे यांनी म्हटलं आहे की नगर शहर व लगत असणाऱ्या महाविद्यालयांच्या परिसरातील तरुणाई नशेच्या विळख्यात सापडली आहे. शहरातील नगर कॉलेज तसंच त्याजवळ अन्य 2-3 महाविद्यालय आहेत. तसंच विळद घाटात देखील मोठे शैक्षणिक संकुल आहे. शहराच्या अन्य परिसरातील महाविद्यालयांलगत असणाऱ्या भागात देखील हीच परिस्थिती आहे. महाविद्यालयांलगत असणाऱ्या विविध ठिकाणी अवैधरित्या दारू, बियर विकली जाते. परवानाधारक परमिट रूम, बियर बार रात्री नियमाचे उल्लंघन करून उशिरापर्यंत सुरू असतात. या ठिकाणी हुक्का पार्लर चालवले जातात अशी चर्चा देखील आहे. ड्राय डेच्या दिवशीसुद्धा राजरोसपणे विक्री सुरू असते. परवानगी देण्यात आलेल्या आस्थापना नियमित आणि नियमात चालविल्या जात नाहीत. विशेष म्हणजे महाविद्यालयीन तरुण पिढी ग्राहक म्हणून नशेच्या विळख्यात अडकल्याचे दिसून येते. या हॉटेल्सवर रात्री अपरात्री मारामाऱ्यांच्या घटना देखील होतात, अशा फिर्यादी देखील पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या आहेत. याबाबत पोलीस आणि एक्साईज विभागाची संयुक्त कारवाई का केली जात नाही, असा सवाल काळे यांनी केला. Pune Porsche drunk and drive case घडली तर? तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेली आहे. त्यांना नशेची साधनं सहजरित्या उपलब्ध होत आहेत. नुकताच नगर जिल्ह्यात हद्दीत 150 किलो गांजा मुंबई पोलीस विभागाचे रेड करून पकडला. नगर जिल्हा आणि शहराच्या हद्दीतून ही तस्करी सुरू आहे. यातील काही गांजा ड्रग्ज नगर शहरात देखील वितरित होत आहे काय, याचा तपास पोलीस आणि एक्साईज करणार आहे की नाही, असा सवाल शहर काँग्रेसने केला आहे. काळे म्हणाले, महाविद्यालय परिसरात मुले परिसरात असणाऱ्या परमिट रूमवर रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याने नशा करत धिंगाणा घालतात, मारामाऱ्या करतात. यातील अनेक घटनांनी आणि घटनांची पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार होत नाही. मात्र दारूच्या नशेत पुण्यातील पॉर्शे ड्रंक अँड ड्राईव्ह केसप्रमाणे काही दुर्घटना घडली तर याला पोलीस आणि एक्साईज विभाग जबाबदार राहील, असा इशारा काँग्रेसने दिला आहे. प्रशासन कोणालाही अभय देऊ नये, असं काँग्रेसने म्हटले आहे. कॅफेच्या नावाखाली अश्लील चाळे. अहमदनगर शहरात कॅफेच्या नावाखाली अश्लील चाळे करण्यासाठी वेगवेगळे कंपार्टमेंट उपलब्ध करून तिथे शालेय विद्यार्थ्यांसह कॉलेज विद्यार्थ्यांना बसण्याची सोय करण्यात येते. यामुळं तरुण पिढी नको त्या गोष्टींना बळी पडत आहे. यामुळं पालक देखील चिंतेत आहे. अशा अवैध कॅफेंवर पोलिसांनी कडक कारवाई करण्याची मागणी काँग्रेसने केली आहे. अन्यथा एक्साईज विरोधात आंदोलन. या प्रकारांवर राज्य उत्पादन शुल्क एक्साईज विभागानं याबाबत कठोर पावले उचलून योग्य ती कारवाई केली नाही तर शहर काँग्रेसच्या वतीनं शहरातील तरुण पिढीला वाचविण्याकरता किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा यांनी दिला.